नमस्कार लोग संदेश न्यूज स्वागत आहे विशेष बातमी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने अटीतटीच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवारमध्ये प्रभाग क्रमांक अठराच्या गाथा रोहित जगदाळे यांनी शामराव नगर परिसरामध्ये विजय संपादन केलेला आहे लोकसंदेश न्यूजने जाणून घेतल्या त्यांचे पुढील विजय लोकसंदेश न्यूज साठी सचिन भादुले यांचा रिपोर्ट एवढ्या चुरशीच्या विषयात तुम्ही निवडून आल्या काय वाटतं आपल्या लोकांनी मिसेसला यावेळी निवडून दिलेला आहे की चुरस फक्त असून हा आपल्या नागरिकांचा विजय आहे असं मी या ठिकाणी सांगतो या नागरिकांच्यातून तुमचा आम्हाला प्रतिसाद मिळाला त्याचा लाजवी पडल केंद्र सरकारने राज्य सरकारमध्ये तुमचं आपलं सरकार आहे महापालिकेला त्याचा काय फायदा करून घ्या आणि जास्त करून शामराव नगरच्या परिस्थितीत राज्य सरकारनं जागतिक चित्रपटी जे सातशे पंच्याण्णव टेंडर पूर्ण जे या भागामध्ये काढलेलं आहे सर्वप्रथम पहिला ते टेंडर पूर्णत्व झालेलं आहे ते पास करून घेऊन पुढची प्रक्रिया करण्यासाठी आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आपलं अभिनंदन सर्वांचं आपल्याला चांगले पद मिळो ही भावना व्यक्त करून नमस्कार धन्यवाद धन्यवाद